तुम्हाला मला सुख मिळवायचं आहे, इथं आपण होतो. मांजरीचं पिलू सुखी आहे कारण त्या सुखाची चिंता करणारा तो आहे. कुत्रीचं पिलू सुखी आहे, त्याचं कारण काय? याचं उत्तर आहे त्यांच्याकडं मी नाही म्हणून ते सुखी आहेत आणि आपल्याकडे मी आहे म्हणून दुःखी आहेत. आपण बांधला बंगला, आपल्या बापाला नाही जमलं. अरे तुझ्या बापाला जर जमलं नसतं, तू पागल बिगल का? ज्यांनी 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 हायवेला जमिनी विकल्या आणि ज्यांनी घेऊन हॉटेल टाकले त्या जमिनीचे मालक त्या हॉटेलमध्ये वेटर आहेत. हा किंवा नाही का? लक्ष्मी नम्रतेनेच टिकावं लागते, ती माझाटेलपणा चालत नाही. नाही नाही नाही. लंकेचा मालक होता पण भजन शंकराचं करीत होता, तर देवाला मोक्ष त्याला द्यावा लागला. बायको पळू दे राहू ना, रामाची पळू जाऊ दे, तर काही फरक पडला नाही त्यांनी. आमच्या महाराज लोकांनी तेवढंच लावून धरलंय, रावणाने सीता पळू पळू दे, तुझ्या काय बापाचं गेलं पळू जाऊ चाल. अरे पण रावणानं मोक्ष मिळवला हे सांग ना 2-3 वेळा. रावणाच्या 4 गोष्टी लोकांना सांगा जा रोज. जगातला पहिला मातृभक्त रावण, जगातला पहिला शिवभक्त रावण, आणि लंका सोन्याची असून भजन करीत होता. आणि चौथी गोष्ट, जगातला मरताना हसणारा पहिला भक्त रावण. ते दिलं सोडून दाढी वाढून आला, येऊ दे जाऊ दे, काय तुला तकलीफ नाही झाली. उरफाटे पोते वाचून जमायचं नाही. काही लोक म्हणते वाहिलं ना 17 जण बामणं मारली, एवढी बामणं आणली कुठून होती? इथं 2-4 गावा मिळून एक बामण आहे, त्याला एवढी 17 जण बामणं कुठं सापडली? बरं सापडली तर सापडली, बामणं डोंगराला गेली ती का आला त्यांना गावातलंच खापानं. काय पोथ्या वाची त्यात कुठून लोक. अरे वाल्यानं 7 रांजण मारली नाही टाळकरी मंडळी. वाल्यासारखा जगातला भाग्यवान माणूस नव्हता, त्याला नारद स्वतः भेटायला गेलता. हा, एवढा नशिबान माणूस होता. चंद्रामृत सुखा शेवेल असता जाता रवी धरवेल, पण नारद इतका भाग्यवान की त्याला देव ना, वाल्या इतका भाग्यवान का त्याला नारद भेटायला गेला. का? त्याला फक्त संगत वाईट होते, नाही तर साधूच होता तो.